नमस्कार मित्रांनो, तर आपण आता या ब्लॉगमध्ये तुम्हाला हांडे दाखवणार आहे पेनच्या. तर पेनला आम्ही चाललेलो आहोत. तर पेनला खूप सारे हांडे असतात. तर आपण बघू कोण किती थर लावतोय, किती थरांचे आहे, तर सगळं तुम्हाला दाखवणार आहे या video च्या माध्यमातून. तर चला मित्रांनो, आता निघालो आम्ही पेनला जायला. तर चला डायरेक्ट आपण पेनलाच भेटू, बघू हांड्या आणि कोण कसा फोडतोय ते दाखवणार आहे. तर चला मित्रांनो. मित्रांनो, आम्ही आता वडखलला चाललेलो आहे पहिला. तर वडखलला काय या पोरांचे वाटतं हांडे होते, त्यांचे फोडलेले आहेत. तर बघा मित्रांनो, कधी जल्लोष आहे. मराठा मोला. मित्रांनो, आता इथे वडखलला डान्स आहे वाटतं. तर बघा मित्रांनो, पब्लिक वगैरे आणि प्लस इकडं पण पब्लिक आहे, बघू शकता तुम्ही. तर आता त्यांचा डान्स आहे. तर बघा मित्रांनो, डान्स आहे. का आता गडबवाले आलेले आहेत हांडी फोडायला, फोडायला म्हणजे थर लावायला. तर बघू आपण आता किती थर लावणार आहेत ते. तर बघा बघा, दुसरा डान्स चालू झालेला आहे. नखरेवाली कुठे निघाली निघाली. तर मित्रांनो, कॉपीराईट येईल म्हणून मी तुम्हाला काय पूर्ण दाखवू शकत नाही, समजून घ्या.
तर बघा मित्रांनो, साडी पाहिजे. बघा मित्रांनो, क्वालिटीवाले पण आलेले आहेत. तर आपण क्वालिटीवाल्यांची पण बघणार आहोत किती थर लावतात ते. अजून आलेत नाही पूर्ण, येतात एक एक दोन दोन करून. तर बघू, पहिला गडबवाले लावणार आहेत थर, किती लावतात ते नाही माहिती अजून मला. तर बघू आपण डायरेक्ट. बघा मित्रांनो, भरपूरच पब्लिक आहे हो. नाही ना. बघा मित्रांनो, काय भरपूर मजा तर भरपूर आहे. तर चला मित्रांनो, अजून हांडी किती थर लावणार आहे ते दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आता लावणार आहे थर, बघा तुम्ही.
साईडला या, कोलेटी संघ एका साईडला या.
बघा पब्लिक क्वालिटी आणि गडपची. मित्रांनो बघा, आता चालू होणार आहेत थर लावायला.
ये भी बिजनेस क्लब जैसे बना रहे हैं, बिजनेस क्लब जैसे।
तर मित्रांनो चालू झालेलं आहे बघा. आता बघू किती थर लावतात ते.
नीला वाला भाई
कोणला तरी छत्री उघड उघड, ए त्याची छत्री उघड, तू धर. आणि तर मित्रांनो बघा, टाइम होत पाऊस आलेला आहे.
मुंबई का
का
बाप फटाफट गाना पड़वा ली।
नाईट रायडर
देखो कैसे पकड़ के रखी है उसको,
हे बाबा बरी आहेत ना?
लड़की को देख।
दिसत नाही बरे दिवस.
जो उसको कंधे पे लिया है, बाकी मर गए सेकंड। तो भारी लोग के कंधे पे लिया है, वो चढ़ेगा रे सबको।
त्यांचा बॅलन्स आहे नाही एवढा होणार.
दिमाग होगा भाई, पावर तो होना चाहिए चढ़ने के लिए। कितना टन लगा रहे हैं?
तर मित्रांनो बघा,
ज्यादा लगाएंगे, बहुत ज्यादा किया है। कितना टन लाओ नहीं, चौथा चालू, पांचवा चालू हो रहा है। मिल कैसे रहे हैं? एक दो और मत।
तर मित्रांनो बघा,
ये बोल रहे बस बस ज्यादा मत करो, ये ज्यादा ऊंचा टन रहे हैं।
हे
इतना ऊंचा कर रहे
किती? 1 2 3 4 5 6. नाही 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 होणार.
8 8।
नाही तुला बोललो ना मी.
हॅलो हॅलो हॅलो, सावकाश.
हळू, आरामशीर, हळू हळू, आरामशीर, हळू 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 हळू. चला पटापट उठा, पटापट उठा, लवकर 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 साईडला करा, लवकर साईडला करा. ओके, धन्यवाद गडब संघ.
तर मित्रांनो पहिलीच पडलेले आहेत.
आमचे पण 8 लागतात, मग आम्ही 7च लावतो. मुंबईवाल्यांचे अध्यक्ष आहे, मुंबईवाल्यांचे. हो, सांगितलं काय शांतता.
मित्रांनो, ते आता गडपकर जरा पडलेले आहेत, थोडासा प्रॉब्लेम झाला त्यांचं. तर आता क्वालिटीवाले बघूया किती लावतात ते. तर चला मित्रांनो बघूया आता कसं लावतात ते.
चला गडब संघ तुम्ही पण या ना.
तर बघू. तर मित्रांनो बघा कुठं आहे.
विराट समोर.
तर झालेली आहे सुरुवात मित्रांनो, बघा बघू आपण आता, बघू आता काय कसं काय ते. तर बघा मित्रांनो, आरा रा रा.
हळू हळू डॉक्टर टीम जा तुम्ही, हळू बाजूला, पटापट बाजूला, उठा उठा, पटकन उठा,
तर मित्रांनो बघा
पटकन उठा, पटकन उठा, बाजूला पटापट. काय आहे ते बघा. सावकाश सावकाश.
यांचा पण पडले.
ओके ओके, ठीक आहे. यांनी असा एक निर्णय घेतलेला आहे, मी वाचून दाखवतो, 2 मिनिटं माझ्याकडे वेळ द्या.
मित्रांनो परत एकदा 8 थर लावणार आहेत क्वालिटीवाले. आता एकदा पडले तर परत बघूया आता लागतंय का आपण बघूया.
आम्ही पंच कमिटीचं आणि आमचं
तर बघा मित्रांनो चालू झालेले आहे, बघू आपण आता.
आता पटकन वरती बोला.
1 2 3 4 पाचव्या 6.
हॅलो हॅलो, आवाज नाही, आवाज
बघू मित्रांनो,
इथंच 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 फसते.
तर बघू. आया आया.
हळू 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 पटापट उठा. तिकडे बघा ते माणूस हॅलो, तिकडे बघा. डॉक्टर टीम तिकडे थांब. हॅलो, 8 थर यशस्वी झाला.
तर मित्रांनो लागलेले आहेत बघा जल्लोष.
एक मिनिट, एक मिनिट. गोविंदा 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 गोविंदा. एक मिनिट. गडप संघाचे प्रतिनिधी.
दुखापत काय काय झाली नाही त्या पोराला, लागलं नाही तरी पण बघा जल्लोष खूपच. आता तो बघा मुलगा, त्याचे काय लागलं नाही एवढं, नशीब देवाची कृपा आहे. तर बघा मित्रांनो, आणि इकडं बघा फायर सेफ्टीवाल्यांचा पाऊस आणि खूपच एन्जॉय. असं 8 तर लागलेले आहेत आणि रोख 1,11,111 रुपयाचा मानकरी झालेले आहेत कोलेटेवाले. आणि गडपकरांना काय चान्स आता नाही दिलाय. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट आपण बघू पुढे कुठे कुठे आहेत ते. तर चला मित्रांनो, भेटू आपण डायरेक्ट पुढे. आता वाशीला आलोय, तर वाशीला आहे गोविंदा पथक, गडपकरच आहेत. तर बघू आता गडपकर किती थर लावतात ते. तर बघू किती थर लावतात ते, दाखवू तुम्हाला. तर चला मित्रांनो. मित्रांनो बघा आता वाशीच्या दहीहंडीला आता सुरुवात करणार आहेत गडपवाले. तर बघू आता कसं गडपवाले लावतात ते. तर बघा मित्रांनो, सुरुवात झालेली आहे.
परत झालेली आहे सुरुवात.
गेला हात लावायला.
एकदा झालेली पण ते उतरलं, काय प्रॉब्लेम आला असेल, आता बघू. आणि आणि तिथे जा सपोर्टला तरी जा जरासा. तर बघू मित्रांनो.
विदाऊट बेल्ट घेतला त्यांनी, विदाऊट बेल्ट आहे. पडलं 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 पडलं, लय मार लागले यांना. सेफ्टी का नाही घेतली बेल्ट?
आणि रोडेवाल्यांचे.
चला रोडेला लावून घ्या. गडवाले कृपया जाऊ नका, सहकार्य करा.
रोडेवाल्यांचे बघू शकता भांडे किती थरांचे, मला पण नाही माहिती.
कृपया गडबच्या सर्व पथकांनी यायचं इकडे. अरे.
रोडे गोविंदा पथक चौथ्या थरावर सलामी दिली. थोडंसं बॅलन्स सुरुवातीला वाटत होतं, परंतु असं म्हटलं जातं ना, आयुष्य तुम्हाला मागे खेचत असेल तर तुम्ही पुढे जाणार आहात, कारण धनुष्य.
परत बघूया.
रोडे गोविंद पथक आपण बक्षीस घेऊन जायचं आहे. आपले गोविंदा येऊन आपण बक्षीस घेऊन जायचं आहे. रोडे गोविंदा पथक चार थरांची सलामी दिलेली आहे आणि त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. गडब गोविंदा पथकाने सलामी दिलेली आहे आणि आता अगदी.
आता गोविंद पथक कोलेटी. तर बघूया आता आपण किती थर लावतात ते. 8 थरांची इथं पण आहे सलामी वाटतंय. तर बघू आपण आता किती थर लावतात ते.
हॅलो कोलेटी गोविंदा पथकानं देखील यशस्वीरित्या 7 थर लावलेले आणि त्याचबरोबर आता हा
7 थर लावलेले आहेत. तर चला मित्रांनो, बघू पुढे काय होतंय. क्वालिटीचे वाल्यांची फर्स्ट प्राईज. पेनमध्ये सर्व झालेलं आहे वाटतंय, हांड्या भेंड्या सर्व फुटलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, लेडीज लोक लावतात आहेत. 1 2 4, 4 थरांची.
आतमध्ये मध्ये मडक्यामध्ये नारळ येतात, शोधा. वा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, बजरंग बली की. टाळ्या वाजल्या पाहिजे सर्वांच्या. धन्यवाद. रुद्र अवतार खारपाले महिला बचत महिला संघ.
तर चला
बरं, यानंतर आपल्याला एक दुसरी अंडी फोडायची, जी मानाची अंडी असते.
मित्रांनो, परत इथे पण क्वालिटीनी 6 थरांची काहीतरी सलामी लावायची आहे.
जय हनुमान,
तर ती बघू शकता आता पेनला
जय हनुमान कोलेटी संघ वडका स्पर्धेमध्ये यशस्वी असे तब्बल 8 थर.
पब्लिक बघू शकता मित्रांनो.
जय हनुमान कोलेटी संघ आज वडखळ येथे झालेल्या स्पर्धेमध्ये तब्बल 8 थर, तब्बल 8 थर विजेते झालेले आहेत. टाळ्यांनी स्वागत करावे. रायगड जिल्ह्याचा हा रेकॉर्डच म्हणावा, तब्बल 8 थर.
जाम बेकार पडला पण छोटा छोटा पोरगा जाम बेकार पडला, म्हणजे लागला नाही नशीब, डायरेक्ट असं तोंडावर पडला. जाम सपोर्ट त्याला म्हणजे नाही, डायरेक्ट मारला म्हणजे ही लावली ना अशी पाठी, तो डायरेक्ट दोघा जण डायरेक्ट दाखवतो मी.
सर्वांनी टाळ्या वाजवा. सर्व पेनकरांना विनंती करतो की तुम्ही टाळ्या वाजवा पाहिजे. शाबास. बरे या बालगोविंद हा जो बालगोविंद आहे तो विदाऊट हार्नेस आपला वरती चढलाय, तर त्यासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. मी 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 कोलेटी संघाला मी खरंच दिलगिरी व्यक्त करतो, तुम्ही थोडे उशिरा आलात त्यामुळे तुम्हाला मी संधी नाही देऊ शकलो. कसं आहे की जो फर्स्ट आले त्यांना कोण आम्हाला संधी देण्याची आहे, पण पुढच्या वर्षी नक्कीच करूया.
1 2 3 4. अरे गोविंद अरे गोपाल,
हा बोल बोल बोल
बूम जोडी खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या. Boom crane operator, crane operator, boom जोडी खाली घ्या.
ठेवू cut करतो याचा अर्थ काहीतरी करत असतो ना मी.
अतिशय सुरेख अशी मानाची हंडी प्रकाशजी महाजन साहेब यांनी फोडलेली आहे. मनसे दहीहंडी महोत्सव 2025 याची मानाची हंडी सन्माननीय मनसेने
मित्रांनो, बहुतेक ही शेवटची हंडी असेल.
पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या दहीहंडीसाठी मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे.
चिरबी गडप यांच्या मानाची हंडी आहे वाटतंय.
त्यांचं राजपूत साहेब यांचं सन्माननीय प्रकाशजी महाजन साहेब यांच्या हस्ते सन्मान होत आहे.
आता 4 थर लावायचे
चला, मनसे दहीहंडी उत्सव 2025 याच्या मानाची हंडी फोडण्याचा मान मिळत आहे तो ज्ञानेश्वर चिरबी गोविंदा पथक गडब यांना. टाळ्या होऊन जातात एकदा त्यांच्यासाठी, जोरदार टाळ्या.
आणि गडबवाल्यांचा नंबर आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
अतिशय सुरेख, अतिशय सुरेख. ज्ञानेश्वर गोविंदा पथक चिरबी गडब, मनसे दहीहंडी उत्सव 2025 चा विजेता ज्ञानेश्वर चिरबी गडब.